shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून एका तरुणावर चार जणांनी एकत्रितपणे हल्ला करून जखमी केल्याची घटना गांधी मैदान परिसरात रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली. गौरव ईश्वर सारसर असे जखमी तरुणाचे नाव आहे. जखमी गौरव यांनी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात सोमवारी फिर्याद दिली. पोलिसांनी चौघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अल्पवयीन मुलीला घरात बोलवून धमकावणे, त्याबाबत विचारणा केली असता आई व मुलाला शिवीगाळ करीत चापटेने मारहाण करणे तसेच जातीवाचक अपशब्द वापरल्याची घटना रविवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास आदर्श नगर कल्याण रस्ता भागात घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात तरुणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने फिर्याद दिली आहे. जितेंद्र अनिल परळकर या यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिलेच्या फिर्यादीनुसार त्यांच्या कुटुंबात पती, मुलगा आणि मुलगी असे राहतात. फिर्यादी मुलगी आणि जितेंद्र यांची काही दिवसांपूर्वी ओळख झाली होती. या दरम्यान दोघांमध्ये मोबाईलवरून संपर्क होत असल्याची माहिती कुटुंबाला मिळाल्याने मुलीला रात्री अकरा वाजता फिर्यादीच्या मुलाने त्यांना फोन करून मुलगी जितेंद्र परळकर यांच्या घरी दिल दिसल्याची माहिती दिली. यानंतर फिर्यादी तातडीने तेथे गेले असता मुलगी, मुलगा व जितेंद्र घरात उपस्थित होते. त्यावेळी जितेंद्र हा शिवीगाळ करत होता. फिर्यादीने मुलीला विचारले असता तिने सांगितले की जितेंद्र याने फोन करून जर तू माझ्या घरी आली नाहीस तर आपलं दोघांचे फोटो व्हायरल करीन अशी धमकी दिली होती. त्यामुळे भीतीपोटी ती त्याच्या घरी गेल्याचे तिने सांगितले. महानगरपालिकेच्या थकबाकीदार गाळेधारकांना जप्ती कारवाईच्या नोटिसा बजावल्यानंतर आता सिद्धार्थनगर शॉपिंग कॉम्प्लेक्स मधील चौदा गाळेधारकांवर महानगरपालिकेने कारवाई सुरू केली आहे. गाळेधारकांकडे बारा पूर्णांक चव्वेचाळीस लाख रुपयांची थकबाकी असून त्यांच्या वसुलीसाठी सर्वांना जप्तीच्या नोटिसा बजावल्या आहेत. तत्काळ संपूर्ण थकबाकी न भरल्यास गाळे जप्त करून ताब्यात घेतले जातील असा इशारा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. बालिका आश्रम रस्ता बोरुडेमाळा परिसरात झालेला घरफोडीचा गुन्हा अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उघडकीस काढत तोफखाना पोलिसांनी संशयित आरोपीला जेरबंद केले आहे. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या ताब्यातून एक लाख दहा हजार रुपयांचा सोन्या चांदीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. वैभव उर्फ मुकेश किरण भोसले याला अकोळनेर परिसरातून सापळा रचत ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत संशयित आरोपीने तोफखाना पोलीस ठाणे हद्दीत दोन घरफोड्या केल्याची कबुली दिली. याच्याकडून एका गुन्ह्यातील चाळीस हजार रुपये किमतीचे सोने व दुसऱ्या गुन्ह्यातील सत्तर हजार रुपये किमतीचे सात ग्रॅम वजनाचे कानातील दागिने असा एक लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याशिवाय सदर संशयित आरोपी हा एमआयडीसी पोलीस ठाण्यात दाखल दरोड्याच्या गुन्ह्यात पसार असल्याचं उघडकीस आले आहे.
इडिस इजिप्त हा डेंग्यू डास स्वच्छ साचलेल्या पाण्यात अंडी घालतो आणि दिवसा गुडघ्याखाली चावतो. त्यामुळे शरीरातील पांढऱ्या पेशी कमी होतात. लहान मुले आणि वयोवृद्ध यांना आजाराचा सर्वाधिक त्रास होतो. काही वेळा डेंग्यूमुळे मृत्यूही संभवतो. या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या वतीने डेंग्यू मुक्त अहिल्यानगर अभियान सुरू असून विद्यार्थी, आरोग्य कर्मचारी व आशा सेविका नागरिकांच्या घरोघरी जाऊन पाणी साठ्यांची तपासणी व जनजागृती करत आहेत. या उपक्रमामुळे डेंग्यूवर नियंत्रण मिळाले असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितले. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.